नमस्कार मित्रांनो, भाद्रपद कृष्ण दशमी अर्थात दशमी श्राद्धाबाबत आज ऐकूया. भाद्रपद कृष्ण दशमी ही तिथी विशेष मानली जाते अकाली मृत्यू पावलेल्या पितरांच्या स्मरणासाठी. अपघात, युद्ध, महामारी किंवा इतर अनपेक्षित कारणांनी ज्यांचं आयुष्य पूर्णत्वाला जाऊ शकले नाही, अशा आत्म्यांना आज आपण तर्पण, पिंडदान करून शांतीची प्रार्थना करतो. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाचं महत्त्व असं सांगितलं जातं की अकाली गेलेल्या आत्म्यांचं समाधान झालं तर संपूर्ण कुटुंबावर कल्याणकारी कृपा होते. त्यामुळे दशमी हा दिवस त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा आणि त्यांचं अपूर्ण आयुष्य पूर्णत्वाला नेण्याचा दिवस मानला जातो. सामाजिक दृष्टिकोनातून बघितलं तर ही तिथी आपल्याला मोठा धडा देते. मृत्यू अकाली यावा लागू नये म्हणून सावधगिरी आणि आरोग्याची काळजी घेणं अनिवार्य आहे. आपण वाहतुकीत नियम पाळलो, जीवनशैलीत शिस्त ठेवली, मानसिक आरोग्य जपलं तर अशी अकाली हानी मोठ्या प्रमाणात टाळता येऊ शकते. याचबरोबर हा दिवस आपल्याला आज आपल्यात असलेल्या लोकांची अधिक काळजी घ्यायला शिकवतो. आपल्या कुटुंबियांना सुरक्षित जीवनशैलीची सवय लावणं, त्यांना योग्य वैद्यकीय मदत मिळवून देणं आणि विशेषतः भावनिक आधार देणं हीच खरी पितृसेवा आहे. म्हणून मित्रांनो, दशमी श्राद्ध आपल्याला सांगतं, गेलेल्यांना शांती द्या आणि आज आपल्यासोबत असलेल्या व्यक्तींना सुरक्षित, निरोगी आणि प्रेमळ आयुष्य द्या. श्रीराम.